साहित्य वाचक ठरवतात, वाचक आणि काळ ठरवतो. काळ हा खरा न्यायाधीश असतो साहित्याचा, असं मला वाटतं. आता श्रीकांत म्हणाला की आम्ही राजकीय लिहितो, आम्हाला धमक्या पण येतात अधूनमधून आणि आम्हाला आमिषही तर जागोजाग दाखवलेली असतात. पण जो आमिषाला बळी पडत नाही आणि धमक्यांना घाबरत नाही तो राजकीय लेखक टिकून राहतो, सस्टेनिंग म्हणतात ज्याला. आणि मी तर घाबरत नाहीत, कारण माझ्या दोन दोन भाचा झालेल्या आहेत, एक भाचेसून आणि भाचे, ते वकील आहेत, मी ताबडतोब प्रति नोटीस देऊ शकतो. तर हे सगळं आहे, गंमत सोडा, पण बेसिकली तुम्हाला त्यामुळे आम्ही सगळ्या प्रकारचं लिहितो, राजकीय लिहितो. आणि कविता हा आपला प्राणच आहे, कवितेशिवाय काही खरं नाही. कविता नसती तर आत्महत्या केली असती, असा मी एक 10 वर्षापूर्वी अंतर्नाद मासिकात लेख लिहिला होता. त्याच्यावर खूप प्रतिक्रिया आल्या वगैरे वगैरे. तर मला असं वाटतं की कविता ही निकड निकड ज्यावेळी वाटते एखाद्या माणसाला, निकड की आता व्यक्त व्हायलाच पाहिजे आणि ते कवितेतून व्यक्त व्हायला पाहिजे, त्यावेळी कविता आपोआप येते, आपोआप कविता येते. तर आता हा 10वा कविता संग्रह आहे, जहरमाया हे शीर्षक आहे. याच्यातल्या फक्त 2-3 कविता वाचतो आणि थांबणार आहे मी. आणि नंतर तुम्ही विश्वास पाटील यांचं अध्यक्ष भाषण ऐकणार आहात. माकडं मजा बघतायत अशी एक कविता आहे. संख्येने अल्प आहेत लांडगे, संख्येने खूपच आहेत कोल्हे. संख्येने खूपच आहेत लांडगे, संख्येने खूपच आहेत कोल्हे, आणि तशात वणवा लावलाय कुणीतरी जंगलाला. आणि तशात वणवा लावलाय कुणीतरी जंगलाला. वाघांनी पसंत केलंय दलदली काठच्या वेताच्या जाळीत लपून बसणं रानमांजरांच्या बरोबर. वाघांनी पसंत केलंय दलदली काठच्या वेताच्या जाळीत लपून बसणं रानमांजरांच्या बरोबर. सिंहांनी गुहांवर तोरणं लावली आहेत आयाळींची वणव्याच्या स्वागताला. आयतं दारात येईल गुहेच्या भाजलेलं मांस म्हणून. ससे हसत आहेत बालिश हत्तींना पळताना बघून, आणि मुंगूस शोधताहेत साप मरताना शेवटचा घास तरी पोटात पडावा म्हणून. साळिंदराची पिल्लं कुरतडत बसलीत आपापल्या बिळांचा इतिहास टोकदार काट्यांनी. मृत हरिणांच्या शिंगांची मिळणार आहे त्यांना मेजवानी. माकडं मजा बघतायत, माकडं मजा बघतायत, त्यांना काय, हे जंगल नष्ट होताच जातील उड्या मारत जळते पलिते घेऊन वणवा लावायला दुसऱ्या जंगलात, वणवा लावायला दुसऱ्या जंगलात.